स्फि समारोहाचं आयोजन केलं जातं गेल्या वर्षी चार दशक पूर्ण केल्यानंतर पाचव्या दशकाकडे या समारोहाची वाटचाल या वर्षीपासून सुरू झाली हे या समारोहाचं एक्केचाळीसावं वर्ष आहे आणि एखाद्या संस्थेने एखादा उपक्रम के करणे आणि तो सातत्याने टिकवून ठेवणे ही मोठी कसरत असते परंतु आंबेजोगेचे रसिक आणि आयोजकांचा उत्साह यामुळे हा कार्यक्रम दरवर्षी आंबेजोगत पार पडला जातो यावर्षी या, या समारोहाचं तीन दिवसाच्या समारोहाचं पंचवीस नोव्हेंबर रोजी यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथी दिवशी उद्घाटन ख्यातनाम साहित्यिक आणि साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक आणि सेवानिवृत्त प्रशासकीय अधिकारी श्रीकांत देशमुख यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे आणि परंपरेनुसार पंचवीसच्या रात्रीच आठ वाजता संमेलन होणार असून महाराष्ट्रातल्या सर्व भागातून यात कवी सह सव, सहभागी होणार आहेत त्यात पी विठ्ठल यांच्या अध्यक्षतेखाली आणि आंबेजोगेचाच एक तरुण वक्ता कीर्तनकार आणि कवी अविनाश भारती या कवी सभेचं सूत्रसंचालन करणार आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्रातले अनेक ख्यातनाम विशेषतः स राऊत अनंत राऊत गुंजन पाटील हे कवी जे गाजलेले आहेत त्याच त्याचबरोबर इतरही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कवी येणार आहेत सव्वीस नोव्हेंबर रोजी आपण शालेय चित्रकला स्पर्धा आयोजित करतो त्याच्यामध्ये पाचवी ते दहावी रंग पाचवी ते सातवी रंगभरण आणि आठवी ते दहावी ऐच्छिक विषय आणि त्याच्यामध्ये साधारणतः तीन ते साडेतीन हजार विद्यार्थी सहभागी घे होतात आणि त्याचबरोबर त्याला लागूनच बालानंद मेळो आपण आयोजित करतो यावर्षी शिरूर येथील साहित्यिक विठ्ठल जाधव हे कार्यक्रमाला खास विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत आणि आंबेजोगेचे अखिल भारतीय पातळीवरती ज्यांना प्रसिद्धी मिळाली असे चित्रकार त्र्यंबक पोखरकर हे पाहुणे म्हणून असणार आहेत रात्री आठ वाजता सुगम संगीतामध्ये दरवर्षी आपण वेगवेगळे प्रयोग करतो यावर्षी वैभव जोशी हे आता महाराष्ट्रातलं एक महत्त्वाचं कवी गझलकार आणि त्यांचा सोबतीचा करार हा खूप प्रसिद्ध आहे पुण्या मुंबईला किंवा मोठ्या शहरांमध्ये त्याचा तिकीट शो होतो परंतु आपल्या आंबेजोगाईत तर तो कार्यक्रम ऐकावा आणि ऐकण्यात यावा अशी इच्छा झाल्यामुळं वैभव जोशी यांचा सोबतीचा करार आणि त्याच्याबरोबरच सुप्रसिद्ध गायक दत्तप्रसाद रानडे हे वैभव जोशींच्या कविता आणि गजलांचं गायन करतील त्याचबरोबर त्यांच्यासोबत संगीतकार आशिष मुजुमदार आणि त्यांचे बाकीचे इतर कलावंत आहेत दरवर्षी आपण शेतकरी परिषद सत्तावीस तारखेला घेत असतो पीक स्पर्धा घेत असतो परंतु यावर्षी जी अतिवृष्टी झाली त्याच्यामुळं पिकांचं आणि शेतकऱ्यांचं भयानक असं नुकसान झालेलं आहे त्याच्यामुळं पीक स्पर्धा यावर्षी आपण घेणार नाही परंतु शेतकऱ्यांना काही मानसिक आधार देण्यासाठी आपण मराठवाडा कृषी विद्यापीठ वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे माझे कुलगुरू डॉक्टर अशोक धवन यांना आपण बोलवले आणि त्यांनी यावर्षी म्हणाले की मी यशवंतराव चव्हाण यांच्या काळातील कृषी औद्योगिक धोरण आणि आजची परिस्थिती आणि आजचा शेतकरी असा विषय घेऊन ते शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांना सहानुभूती ना असणाऱ्या नागरिकांना ते मार्गदर्शन करणार आहे आणि बीड जिल्ह्यातीलच एक प्रयोगशील शेतकरी महिला शेतकरी ज्या आष्टीमध्ये राहून देशी परदेशी फळ लागवड करून त्यांनी एक वेगळी शेतकऱ्यांना प्रेरणा दिली अशा विजया गंगाधर घुले यांनी खजूर लावला सफरचंद लावलं त्याचबरोबर जो गुलाबी चॉकलेटी जांभूळ जांबा जांब आहे तो केला त्याचबरोबर त्यांनी ड्रॅगनचं अत्यंत खूप मोठ्या प्रमाणावरती उत्पादन घेतलेलं आहे आणि त्याचे महाराष्ट्र शासनाने कृषी संस्थांनी विद्यापीठांनी त्यांना अनेक पुरस्कार दिलेले आहेत त्यांचा अनुभव कथन आणि त्यांना आपण यशवंतराव चव्हाणांचा कृषी पुरस्कार पण देणार आहोत हा सकाळचा आणि सायंकाळच्या कार्यक्रमात परंपरेनुसार समारोपाचा कार्यक्रम होईल त्याच्यामध्ये माननीय डॉक्टर कमलताई रामकृष्ण गवई ह्या अमरावतीच्या सामाजिक कार्यकर्त्या शिक्षणतज्ज्ञ आणि वेगवेगळ्या विषयावरती अनेक व्याख्यानं त्यांनी महाराष्ट्रावर दिलेली आहेत एक वेगळी वक्तृमत्व स्वतःचं अस्तित्व हे त्यांनी टिकून ठेवलेलं आहे रासू गवई यांच्या निधनानंतर त्यांनी जो काही अमरावतीमध्ये एक सामाजिक का सूर काढलेला आहे आणि सगळ्या समाजाला एकत्र करण्याचं काम केलेलं आहे वैचारिक भूमिका त्यांची स्पष्ट आहे दोन्ही तिन्ही पोरं त्यांनी शिकवली जे आता सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवईंना त्यांनी बनवलं असे कर्तृत्ववान महिला आंबेजोगेत येते येते आहे याचा आम्हाला खूप आनंद आहे आणि त्यांच्या हस्ते आपण हे मराठवाड्यातल्या कृषी साहित्य संगीत आणि युवा त्याच्यामध्ये शेतीमधला पुरस्कार आहे तो विजया घुरियांना देणार आहोत परभणीचे लेखक आणि प्रकाशक विश्वा वसेकर वसेकर त्यांना आपण साहित्यातला पुरस्कार देणार आहोत आणि संगीतामधला पंडित मुकेश <coughs> जाधव जो आपल्या अवशाचा आहे आणि त्यांनी आंबेजोगाईमध्ये वयाच्या आठव्या वर्षी वादनामध्ये प्रचंड टाळ्या मिळवल्या होत्या तो आज मोठ्या आंतरराष्ट्रीय ख्यातीचा तो आ, कलावंत आहेत त्याला आपण संगीतातला पुरस्कार देणार आहोत आणि सगळ्यात अभिमानाची गोष्ट म्हणजे बीड जिल्ह्याने अनेक खेळाडू दिले आहेत राहुल आवारे असेल अविनाश साबळे असेल किंवा क्रिकेटमधली आणखी खूप नावं आहेत संजय बांगर आहे त्याचबरोबर आपल्या देशाचं खो खोचं ज्या मुलींनी नेतृत्व केलं कप्तान म्हणून त्या मुलींनी आपल्या बीड जिल्ह्यातली केस तालुक्यातील कळंबाईमधली के ती मुलगी तिने आंतरराष्ट्रीय पातळीवरती जागतिक खो खो स्पर्धेमध्ये विश्वविजेतेपद मिळून दिलेलं आहे आणि भारतासाठी खूप गौरवाची गोष्ट आहे त्या मुलीला आपण यशवंतराव चव्हाण युवा क्रीडा गौरव पुरस्कार आपण देणार आहोत आणि रात्री संगीत सभेमध्ये मुकेश जाधव यांचं सोलो वादन तबल्याचं आणि रात्री कृष्णा कृष्णाभोंगाणे हे आपल्याच कळंब तालुक्यातील आहेत आणि आंबेजोगेशी त्यांचं खूप जवळचं नातं आहे कृष्णाभोंगाणे यांचं गायन होईल आणि या गायनानंतर या तीन दिवसाच्या समारोहाची सांगत होईल यावर्षी आपण काही कृषी प्रदर्शनं च्या विजी आपण ग्रामीण भागातील वस्तूंचं एक प्रदर्शन शेतीतलं आणि वापरातलं